ओम नमो जी ज्ञानेश्वरा, सच्चिदानंदा करुणा करा, भक्तवत्सला दिनोद्धारा, जगत व्यापका जगद्गुरु. संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या या पुण्यनगरीमध्ये, अलंकापुरीमध्ये, इंद्रायणी मातेच्या या पावन क्षेत्रात आणि तुम्हा आम्हाला ज्यांनी खऱ्या अर्थाने मानवतेचं जीवन प्रदान केलं, जीवन घडवलं, असे आपले सर्व परमपूजनीय श्रद्धेय गुरुजन, उपस्थित असलेले सर्व संत महंत साधक माता भगिनी आणि सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील सर्व मान्यवर, आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण एक खूप घरगुती पण आनंदाचा कार्यक्रम पार पाडून आलो. सद्गुरू किशनगिरी बाबा साधक सहायता ही जी संस्था सरांनी या ठिकाणी निर्माण केलेली आहे, त्याचं मार्गदर्शन पूजनीय डॉक्टर महाराज असतील, इतर सर्व संत महंत, या सर्वांच्या सुविचाराने हे सर्व काम चालू आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. आपण मगाशी ऐकलेलं आहे की आपली एक जगाच्या पाठीवर अशी संस्था आहे की जिथं विद्यार्थ्याला फी नाही आणि गुरुजनांना पगार नाही. आता तरी मला वाटतं थोडंसं बदल झाला, नाही तर पाठ घेतला, पूर्वी पाठ जर घेतला नाही तर जेवणही करायचे नाही. गुरुजनांनी पाठ घेतला तर जेवण करायचं, असे कडक नियम आहेत. सद्गुरू जोग महाराजांची ही कृपा आहे. शतक पार पाडलेलं आहे आपण आणि दुसरं शतकही आपली भावी पिढी पार पाड पार पाडणार आहे. हे सगळे संत महंत सगळे आता आपले वैकुंठवासी मोठे बाबा नेहमी कौतुक करायचे. कुठं हरिद्वार, काशी, ऋषिकेश कुठेही गेले ते आपले सर्व भगव्या वस्त्रामध्ये स्वामी सगळे चमकत होते. पण त्यांचा मागोवा घेतला की ते सगळं लक्षात येतं की हे सद्गुरू जोग महाराजांच्या संस्थेचे रोपटं आहे. बाबांचं खूप अंतःकरण भरून यायचं. खूप जे आपल्या वेदांनी सांगितलेलं आहे, ऋषीमुनींनी सांगितलेलं आहे, त्यापेक्षा अधिक एक पाऊल माऊलीने पुढे पुढे टाकलेलं आहे. वेदाने आपल्याला एकच सुविचार दिलेला आहे, वेदात सर्व हितार्थ आहे, सर्वांच्या हिताकरता जे सांगितलं त्याच्या वसुधैव कुटुंबकम. आम्हाला केवळ आमच्यापुरतं, आमच्या घरापुरतं, गल्लीपुरतं, आमच्या क्षेत्रापुरतं, आमच्या संस्थेपुरतं, आमच्यावर जे लादले लादलेलं असेल तेवढंच आम तेवढ्यावरच प्रेम करायचं नाही, संपूर्ण विश्वावर प्रेम करायचं आहे. पण माऊली आणखी यापेक्षा पुढे जाऊन लिहितात, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन येते ही लोकी, भजी जो आदी पुरुषी अखंडे. नुसतंच पृथ्वी नाही तर तिन्ही लोकातल्या सर्व जनतेला सुख मिळावं आणि ते सुख सुविचाराने मिळत असते. आणि सुविचाराची संस्था आपली सद्गुरू जोग महाराजांची संस्था आहे. जोग महाराजांची संस्था म्हणजे एक एक पैसे मिळवण्याकरता नाही, जोग महाराजांची संस्था ही माणसं घडवण्याकरता आहे. आज माणसं एवढे आहे की हातात जर आपण बारीक माईक घेतला कुठे हॅलो हॅलो म्हटलं तरी हजार पाचशे लोक गोळा होते, एवढी संख्या आहे. परंतु माणसासारखी माणसं फार कमी होत चाललेले आहेत. आदमी आदमी तो सबको ही कहते, आदमी का सब सुकाल, लेकिन जिस आदमी को आदमी कहते हैं उस आदमी का दुकाल. म्हणून माणसासारखी माणसं बरीच दिसतात आणि माणसासारखी माणसंच राक्षस होऊन माणसं माणसाला खाऊन राहिलेले आहेत. ही आपली भारतीय संस्कृती नाही. जिओ और जीने दो, तुम्ही जगा आणि दुसऱ्यालाही जगू द्या. हे तत्व आपल्याला आपल्या वेदाने सांगितलं, माऊलीने तेच सांगितलं आणि त्या वेदाचाच मागोवा घेत माऊलींचा अंतःकरणातला आशीर्वाद घेऊन आपले सर्व गुरुजन हे करत आलेले आहे. आता किती कष्टातून जीवन आहे. आता बाबांच्या वयाचा जर आपण विचार केला, आता आमचे सर्व साधक मंडळी चांगलं चाली म्हणतात, वाजवतात. एवढ्या वयात पहा तुम्ही चिटकले की निघणार नाही जमीनपासून, उठता येणार नाही तुम्हाला, चालता येणार नाही. एवढ्या वयात साधकाकरता महाराष्ट्रभर बाबा अजूनही कुठं जातात. आता पूजनीय गुरुवर्य शास्त्रीजी महाराज इथं बसले, हे आपल्या इथं मोठ्या बाबांनी खरं म्हणजे ओढून आणलेलं आहे. सगळं संपूर्ण आयुष्य उत्तर प्रदेशामध्ये गेलं, युपीमध्ये गेलेलं आहे. जवळजवळ तीन तप छत्तीस वर्षे काशीला गेलेले आहे, दहा वर्षे ऋषिकेशला. हे सगळं सोडून जोग महाराजांच्या सेवेकरता इथं आलेले आहे. तर आपल्याला त्याच्याशी महत्वाचं आहे. आणि तिथं सुद्धा खडतर तपश्चर्या चालूच होती. रोज वल्ल्या वस्त्र वल्ल्या वस्त्राने गंगेचं स्नान आणि भगवान विश्वनाथाचं दर्शन, अशा सगळ्या सगळ्या तपश्चर्येत होत. आता आपली संस्था ज्ञानही देते आणि ज्ञानाबरोबर विचारही देत असते. पदवीधर करणाऱ्या संस्था भरपूर आहेत, शैक्षणिक संस्था आहेत आणि अध्यात्माची संस्था असते, पण आपली संस्था ही माणसाला माणूस बनवण्याची संस्था आहे. आता आमचे आपले जेवढे साधक आहे तेवढे सुंदर साधा वेश साधं सगळं, जर जोग महाराजाच्या संस्थेच्या संपर्कात नसते आणि घरी जर असते तर काहीतरी घेऊन गटारात पडले असते.
किंवा काहीतरी कलागती केल्या असते, काहीतरी परिणाम त्यांना भोगावे लागले असते. पण हे सद्भाग्य आहे की आपण या संस्थेच्या माध्यमातून आलात. आता प्रकाशानंद महाराजांनी इथं काल्याच्या कीर्तनात बरंचसं काही सांगितलेलं आहे. शेवटी गुरुजनांच्या छायेमध्येच ती वाढलेली आहे. सद्गुरू जोग महाराजांच्या संस्थेचं रोपटं आहे, त्याच्यामुळे त्या संस्थेचं रोपटं कुठेही जरी लागलं, बिन पाण्याचं असले तरी ते फुलल्याशिवाय राहत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं. आम्हाला एक सांगावं असं वाटतं, आम्ही एकदा इंदूरला गेलो, स्वामी विश्वेश्वर शास्त्री बाबाशी आम्ही बोललो. तिथे गेल्यानंतर आम्ही दर्शन घेतलं आणि सहज वाटलं की स्वामीजींचं दर्शन घ्यावं. मग स्वामीजींच्या दर्शनाला गेलो आणि स्वामीजी बोलता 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 बरेच वेळ बोलले हिंदीमध्ये, नंतर मराठी बोलायला लागले. आम्ही म्हटलो, स्वामीजी आप मराठी कैसे काय बात करते? पण म्हटले मी मराठीच आहे, मी पाथर्डीचा आहे, मी जोग महाराज या संस्थेचा विद्यार्थी आहे. काय एवढं एवढं मोठे होऊन सुद्धा सगळे हा ठसा कधी हे सगळ्या काही गोष्टीला कंपनी कंपनीचा माल कसा जरी असला तरी शिक्क्यावर खपत असते कधी कधी. परंतु आपल्या जोग महाराज या कंपनीचा शिक्का हा पक्का आहे आणि ठसाही चांगला आहे, तो कसाही नाही. हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि असा हा चांगला माल तयार व्हावा म्हणून गुरुजनांच्या विचाराने, त्यांच्या आशीर्वादाने, जोग महाराजांची प्रेरणा की जोग महाराजांनीच आपल्याला हे करायला लावलं की माझ्या साधकांचा तुम्ही गुण गौरव केलं, साधकांचं गुण गौरव केलं पाहिजे. ज्ञानेश्वरी पाठ करणं हे फार अवघड आहे. एक ओळी पाठ केली, दुसरी केली की मागची सपाट होत असते. काही काही माणसं सगळे मुलं आमचे लिहून घेतात, पण लिहिणे असं असते, वाचणे असं आणि पाठांतरित असं असतं. लिहायला जर लागले तर स्वयं काय स्वयं लिखितम स्वयं जाणार, स्वतः लिहिता स्वतःच कळत नाही काय लिहिलं, काय ऐकलं हे आपलं आपल्याला कळत नाही. परंतु ही गुरुजनांची कृपा आहे. त्यांचं ज्ञानेश्वरी पाठ करणं, गाथा पाठ करणं, पुन्हा त्याला रियाज त्याचा देऊन सत जिवंत ठेवणं हे काही सोपं काम नाही. सकाळी काय कालवण खाल्लं संध्याकाळी लक्षात राहत नाही, थोडा विचार करून सांगावा लागतो. आणि एवढ्या सगळ्या ओव्या या सगळ्या पाठ करणं तो आता सर्व गुरुजन या ठिकाणी बसलेले आहेत, सर्वांचे आम्ही काही नाव घेतले नाही. आता महाराज एक खूप संस्कृत सगळं शिकवतात, सगळे सगळेच आहे. आता आपल्या साधकांना तालही शिकवले जाते आणि स्वरही शिकवले जाते. तुम्ही जरी किती ज्ञान मिळवलं पण तुमच्या जीवनात जर ताल स्वर नसेल तर तुम्ही प्रपंचही चांगला करू शकत नाही, परमार्थही नीट करू शकत नाही. पण आपल्या जोग महाराजांच्या संस्थेमध्ये आपल्याला स्वर आणि ताल शिकवला जाते. आरोह अवरोह हा तर स्वर आहेच. आरोह अवरोह म्हणजे खालून वर जाणे, वरून खाली येणे. लहानाचे मोठे व्हा, पण मोठे होऊन लहान होता आलं पाहिजे.
आपल्या संस्थेतून आपल्याला मार्ग प्राप्त होत राहते आणि मृदंगामध्ये ताल असते. बरेच माझा वैकुंठवासी बाबा इथं नाही, बाबांची कृपा आहे, पांडुरंग बाबाची. एखाद्या पराला नाही आलं तर खूप शिवाई द्यायची आणि काय कधी कधी प्रेमाचं भजही सांगायचं. बाबांचं इतकं प्रेम होतं आणि हे सगळं त्यांचं. आता आमचे काही साधक कसे आहेत, बोल किती झाले म्हणले पाचशे बोल, टाळीत बसले म्हणले बसले, वाजवा हरिपाठात, टाळकरी एका बाजूला आणि एका बाजूला. जास्ती संख्या बोलायची असून उपयोग नाही, ताल काढला पाहिजे. म्हणून ताल काढण्याकरता मृदंग आहे. आता मृग मृदंगाचार्य सगळे इथं आहेत, गायनाचार्य आहेत. गायन आणि मृदंग आपल्याला जीवनाचा ताल स्वर कळवते आणि ताल स्वर ताल ताल स्वर शिकवणारी संस्था आहे. आता थोडं बोलतो, गुरुजनांची माफी मागू. कधी कधी खेळापाड्यात गेलो ना तर काय माणसं, का हो तुमच्या मुलाला नोकरी नाही, नोकरी नाही, तुमचं काय काही प्रयत्न करा. पुढारी पाहता आमदार खासदार म्हणले निवडणुकीमध्ये गुंतले, आता जरी नाही तर ते नाही होत का? मग ते म्हणले तुम्ही असं करा, आळंदीला पाठवा. हो म्हणले तिथं गेल्यानंतर गायन वादन शिकलं की एका कीर्तनाला हजार रुपये भेटतात. मग पैसे भेटण्याकरता आपली संस्था नाही, पैसा टिकून ठेवायचा कसा याच्याकरता संस्था आहे. माणूस बनवण्याकरता आपली संस्था आहे. आणि गुरुजनांचं आयुष्य गेलं तर त्यांना एअर कंडिशन बंगला कोणी बांधून दिला नसता का, किंवा स्वतः करता आला नसता का? सर्वस्वाचा त्याग करून आपल्या हिताकरता ते रात्रंदिवस इथे पडलेले आहे. म्हणून आपण प्रवास करायचा पण त्यांच्याकडे पाहून करायचा आहे. आपण स्वयंवृत्तीने आणि स्वयंबुद्धीने प्रवास करायचा नाही. म्हणून गुरुजनांचे कृपाशीर्वाद आणि त्यांच्या संदेशाने, सद्गुरू जोग महाराजांच्या संदेशाने आमच्या साधक मंडळीचं असं कल्याण होत राहू. कुठंतरी त्याला उत्तेजन दिलं पाहिजे माणसानं. आता इथं बोलणं उचित नाही. एक मनुष्य जर एकामागे एक दोन ग्लास दारू पिला, वा पठ्ठ्या, मग त्याच्या पाठीवर थाप टाकतात किंवा त्याला उत्तेजन देतात. मग दुर्गुणाकरता तुम्ही जर उत्तेजन देता, सद्गुणाला का देऊ नये? जोग महाराजांनी प्रेरणा केली देवरेश्वर त्यांचे सहकारी आणि इतरांना की आमच्या साधकाचं तुम्ही कौतुक करत राहा. म्हणून हे सर्व पाठांतर करणारे जे साधक मंडळी आहेत त्यांचं हे गुणगौरव हा सोहळा आहे, गुरुजनांचा पूजनाचा सोहळा आहे. आपल्यामध्ये जी गुण मिळाले आहे ती गुरुजनामुळे, ये पावशे ये पावाशे, त्यांच्यामुळे आपली किंमत आहे, आपल्यामुळे आपली किंमत नाही, हे आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि हे सगळं आमच्या देवरे सरांनी बाबांच्या नावाने जी संस्था निर्माण केली, श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबा साधक सहायता सेवा संस्था. वर्षभर आपले जे काही साधक असतात, कधी आजारी पडतात, कधी काही अडचणी येतात, एखादा साधक जास्ती आजारी असला त्याचा जर प्राणही जातो तो गोंदिया चंद्रपूर कुठला तरी असतो, जाण्या येण्याचा खर्च असतो. म्हणून त्याचं जर असं काही अपघाती निधन झालं तर त्याच्या गावाला या गाडी करून नेऊन घालायचं काम ही संस्था करते आणि करणार या भविष्यामध्ये. त्याच्यानंतर औषधोपचाराचं जे आहे, काही डॉक्टर मंडळी सगळे आता मा डॉक्टर महाराजांनी सगळे नेमलेले आहे. जर एखाद्या साधकाला पाच दहा लाखाचा मोठा आजार असेल तर त्याच्याकरता पुण्याला त्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आणि देणग्या देणारे जे संस्था आहेत त्यांच्या सं त्यांच्या संपर्कात त्यांना आणायचं आहे आणि त्या देणग्याही त्यांना प्राप्त करून द्यायच्या आहे. म्हणून साधकाचं खूप मोठं काम आहे. आपल्याला कधी कधी वाटत असेल की साधकाचा गुणगौरव आणि गुरुजनांचं पूजन आहे, मग हे शैक्षणिक क्षेत्रातली मंडळी, डॉक्टर मंडळी कशी काय आली, तर ते आपलंच काम करतात ना. आपल्याला संस्कृतमध्ये आपल्याला पुण्याला जावं लागत होतं. आता बी ए एम ए संस्कृत आपल्याला सर्व पदव्या प्राप्त करण्याकरता याच ठिकाणी सगळं व्यवस्था सरांनी केलेली आहे आपल्या आशीर्वादाने. आणि इथंच आपल्याला आता नागपूरच्या विद्यापीठाचं, कालिदास विद्यापीठाचं आपल्याला सर्टिफिकेट मिळणार आहे. आणि तर याला कोणाला नोकरी करायची असेल संस्कृत शिकवून, आता महाराजांसारखे विद्वज्जन ह्या सर्व शिकवण्याकरता आमचे महाराज कोण आहेत आपले का हां हा महाराज उभे आहेत हा, हे सगळं आपल्याला खूप चांगल्या प्रकारे शिकवतात. कधी आम्ही फार एक दोन तीन जण जर असले तरी ते चांगले शिकवतात. नुसतंच पुरुष असं नाही, महिला सुद्धा तेवढ्याच वेळ जोमाने अभ्यास करतात. आपल्याला हे सजाती विजाती हा तर विचार करायचा आहे, पण ज्याची त्याची मर्यादा कायम ठेवून आपल्याला आकाशाला हात लावायचा आहे. आणि हे आपल्या सद्गुरू जोग महाराजांच्या संस्थेने आपल्याला शिकवलेलं आहे. हे सर्व काम चालू आहे. पण शिक्षणामध्ये त्याच्या काय मुद्दाम शैक्षणिक क्षेत्रातल्या आता धुरंधर मो मोठी मंडळी या ठिकाणी आली होती, त्यांचा सत्कार केला आपण आणि सरांनी त्यांची योग्यता काय ते सांगितली. आणि पुण्याचं आपलं कोणतं हॉस्पिटल, नवले हॉस्पिटल, तिथले डॉक्टर तर आपले कोणी साधक गेले की बस काही द्यायचं नाही घ्यायचं नाही, बस तर काम सहज करतात.
नवल्या.
आता किती त्रास होते, किती कष्ट पडतात. म्हणून आपल्याला वैद्यकीय क्षेत्राची आवश्यकता आहे, शैक्षणिक क्षेत्राची आवश्यकता आहे आणि सगळ्यांचं मन रमण्याकरता स्वच्छतेची आवश्यकता आहे. म्हणून स्वच्छता या भागात जे जे कोणी करतात त्यांचे सत्कार या ठिकाणी गुरुजनांच्या आज्ञेप्रमाणे सरांनी केलेला आहे. आणि सर्वांना स्थिर ठेवण्याकरता आपली जी गोमाता आहे, गोमातेची जी सेवा करणारी मंडळी आहे त्यांची सर्व आता बाबांना इथं थोडी अल्पशी देणगी दिलेली आहे. पाच हजारात काहीच होत नाही, एका दिवसाचा पन्नास हजार लाख रुपये खर्च आहे.
पण आता मोठी मोठी माणसं आळशी झालीत आणि सर्व साधू संतावर आलेलं आहे. तर आपल्याला गायची सेवा करायची आहे. गोरक्षा राष्ट्ररक्षा. राष्ट्र आबाधित तर धर्म अबाधित, धर्म अबाधित तर माणसं अबाधित. माणसाची जात कोणती आहे, धर्म कोणता आहे याचा विचार नाही. म्हणून याच्याकरता आपल्याला गोसेवेकडे लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. आपली साधक मंडळी खूप खूप मोठी व्हावी, गुरुजनांचा आशीर्वाद त्यांनी प्राप्त करून घ्यावा आणि त्यांच्या आशीर्वादाने देशसेवा, गोसेवा आणि आमचे गाडगे बाबा सांगत होते अडलेल्या नारायणाची सेवा हे त्यांच्याकडून करायची आहे. आपल्या गाण्याने, आपल्या वाजवण्याने, आपल्या ज्ञानाने आपण सर्वांना संतुष्ट करा, पण हा कुठंतरी थांबलेला परमात्मा ज्यांच्यात नटलेला आहे त्यालाही शांत करण्याचा आपल्या हातून प्रयत्न व्हावा, हीच आम्ही सर्व गुरुजनांच्या वतीने प्रार्थना करतो. आणि गुरुजनांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व साधकांनाही आम्ही वंदन करतो की आपण असंच पाठांतर करत राहावं आणि सर्वांना सुख, समाधान, शांती प्राप्त करून देत राहावी. ज्या संस्थेने हे काम हाताशी घेतलेलं आहे सर्वांचं आम्ही अभिनंदन करतो. असे चांगल्या प्रकारचे धार्मिक, राष्ट्रीय, सामाजिक सर्व कार्य यांच्यातून शेवटच्या श्वासापर्यंत सदैव घडत राहावं ही ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना करू शब्दास विराम देतो.